आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील प्रगतशील शेतकरी महादेव तुळशीराम टावरे यांनी आपल्या शेतामध्ये सेंद्रिय खतांचा वापर करून 1 एकरला 95 टन ऊसाचं उत्पादन घेतलंय. तरुण शेतकऱ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा असा उत्साह टावरे यांच्यामध्ये दिसून येतोय. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर इथे राहणारे प्रगतिशील शेतकरी महादेव तुळशीराम टावरे यांनी आपल्या शेतीची मशागत करून त्यामध्ये 265 या जातीच्या ऊसाची लागवड 15 मार्चला केली होती आणि ऊस पिकाला सेंद्रिय खतं आणि दर महिन्याला विविध औषधांचे डोस वापरून कमीत कमी खर्चामध्ये 12 महिन्याच्या कालावधीमध्ये एका एकरमध्ये 95 टन असे विक्रमी ऊसाचं पीक त्यांनी काढलंय. यासाठी त्यांना कुटुंबियांनी मोठी मदत केली आहे. त्यांची पहिली तोड झाली आहे. त्यांना कारखान्यानं पहिला हप्ता 2500 रुपये दिलाय. महादेव टावरे यांचं वय 70 वर्ष आहे. वयोमानानुसार त्यांचा शेती काम करण्याचा उत्साह, शेतीची आवड आणि धडपड ही तरुणांना लाजवेल अशी आहे.
माझं नाव महादेव तुळशीराम टावरे, मुक्काम पोस्ट निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी 265 या जातीच्या ऊसाची लागवड केलेली आहे. या ऊसाला एकरी मला 95 टनाचं <clears throat> उत्पादन मिळालेलं आहे. कारखान्याने 2540 रुपयाने पहिला हप्ता दिला आहे. पुढचा हप्ता किती देतील आज गॅरंटी देता येत नाही. हा ऊस पिकवत असताना त्याची पूर्व मशागत करून ट्रॅक्टरनी पहिली नांगरणी करून घेतली. त्याच्यानंतर रोटावेटर घालून, रोटावेटर झाल्याच्यानंतर मग सरी काढून घेतली. सरी काढल्याच्यानंतर ऊसाची लागवड केली. ऊसाची लागवड झाल्याच्यानंतर सरी फोडणी करून घेतली. सरी फोडताना मी त्याला एक ट्रक 18,000 रुपये किमतीचे कोंबड खत सरीमध्ये पांगवून दिलं. त्याच्यानंतर सरी फोडून घेतली. सरी फोडून घेतल्याच्यानंतर साधारण 3 ते 3.5 महिन्याचा ऊस झाल्यानंतर मग विद्राव्य खतांचा वापर केला. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या प्रकारचे असे दर 2 महिन्यांनी असे एकूण 6 डोस देऊन 6 डोसामध्ये हा ऊस पिकवलेला आहे. या वरच्या डोसांमुळं मला ऊसामध्ये भरपूर असं समाधानकारक उत्पन्न मिळालं आणि ते असं याही पुढे मिळत राहू ही सदिच्छा.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.